काय सुंदर टुमदार गाव आहे. योगेश, कुठला भाग आहे रे?
हा गार्मिशच्या पुढे झुक्सपिट्झ म्हणून एक अ, जर्मनीतील सर्वात उंच पीक आहे, तर त्याच्या पायथ्याशी आहोत आपण आता.
हा, बाप रे, त्याचंही दर्शन घडणार आहे म्हणजे आपल्याला.
हो हो नक्कीच.
वा वा वा, सुंदर टुमदार गाव आहे रे, सुंदर. अरे काय बाबा, छत्री बित्री घेऊन कुठं निघालायस?
काका, पाऊस पण खूप आहे आणि अ, हे सगळं बघण्यासाठी आपल्याला छत्रीची गरज आहेच, म्हणजे पावसात.
काय जागा आहे ही?
ही आहे झुक्सपिट्झ.
हा हा,
झुक्सपिट्झ म्हणजे टॉप ऑफ जर्मनी, त्याच्या पायथ्याशी आपण आहोत. आता वरती जरा वेदर खराब असल्यामुळं केबल कार ऑपरेट होत नाहीयेत, पण त्याच्या पायथ्याशी खूप सारं काही पाहण्या पाहण्यासारखं आहे.
ओ,
तर आपण एक इथं खूप सुंदर असा लेक आहे, तो लेक पाहायला चाललोय.
काय गय निसर्ग.
भयानक सुंदर आहे. स्वित्झर्लंडचीच आठवण करून देत आहे. बरचसं स्वित्झर्लंड सारखंच वाटतंय.
चला, नको वेळ वाया घालवायला. झुक्सपिट्स टॉप ऑफ जर्मनी म्हणजे हे जे ढगात अडकलेलं न दिसणारं शिखर आहे, हे जर्मनीतलं सर्वात मोठं शिखर आहे मानलं जातं. त्याच्या पायथ्याशी आम्ही आहोत. हवाच खराब असल्यामुळे केबल कार बंद आहे म्हणून वरती जाता येत नाहीये, पण तळ्याचं जे काही दर्शन घडलंय त्यांनी मन तृप्त झालेलं आहे. आणि हा जो निसर्ग आहे हा नजरेत साठवत या जागेचा निरोप घेतोय.
क्या बात आहे, समोर बघा.
आहा, अरे योगेश, काय निसर्ग आहे रे हा, क्या बात आहे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, कविता आठवावी इतका सुंदर निसर्ग आहे हा. सारखा मला कॅमेरा बाहेर काढायला लागतोय किंवा वाटतोय काढावा असा, त्याचं कारण हे निसर्गाचं रूप कॅमेऱ्यात पकडायचा अगदी माफक प्रयत्न करतोय. डोळ्याला दिसतंय ते कॅमेरा कॅप्चर करू शकत नाहीये, पण तरीही जे दिसतंय ते इतकं सुंदर आहे ना. आहा, मित्रा, अरे कुठे ट्रेकला घेऊन चाललायस की काय मला?
ट्रेक नाही काका, तुम्हाला आता दिसेलच ते. ते एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
हा हा नाही मग सांगूच नकोस.
हा एक आपण बघूच यात पुढे काय आहे ते.
ठीक आहे ठीक आहे. काय पण निसर्ग आहे सुंदर. वा वा वा. चला जरा वॉक घेऊया आणि मग योगेश म्हणतोय ते सरप्राईज काय आहे ते बघूया. झुळू झुळू वाहणारे झरे आमच्या साथीला आहे आणि जरी ऑड डे असला तरी पर्यटक आहेत बर का, आणि निसर्ग सातत्याने आमच्या साथीला आहे. वाव, नक्कीच काहीतरी खास जागा दिसते, कारण आतल्या बाजूला असलेलं हे स्ट्रक्चर. आता तरी सांग, आता तरी सांग काय आहे हे?
काका, हे एक लिंडरहोफ म्हणून एक पॅलेस आहे.
हा,
आल्प्सच्या अशा पर्वतरांगांमध्ये वसलेलं छोटस पॅलेस आहे, पण खूपच सिनिक आणि अ, तुम्ही टुरिस्ट बघू शकता. म्हणजे वीकडेज मध्ये पण एवढे टुरिस्ट म्हणजे ह्या जागेची किती खासियत आहे.
ब्युटिफुल ब्युटिफुल. आणि सीन तर काय, सेटिंग तर काय. आणि जरा इकडं मान वळवली की हे बघा, आ हा हा, छोट्या छोट्या ऐंशी शंभर पायऱ्या चढून वरती आल्यानंतर या राजवाड्याचं असं सुंदर दर्शन घडतं. वाव, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून ह्यांना आता मान्यताही मिळाली आहे. म्युनिकपासनं जवळजवळ दोन तासाच्या अंतरावरती ही जागा आहे, डोंगरामध्ये वसलेली. वा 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 वा. युरोप म्हणलं की निसर्ग सौंदर्य आलंच, परंतु स्वित्झर्लंड आहे, क्रोएशिया आहे, ह्या जागी गेल्यानंतरच निसर्ग युरोपमधला सुंदर दिसतो. असं जर्मनी निसर्गासाठी एवढं बोललं जात नव्हतं. लोकल मित्र योगेशमुळे, मित्रा क्या बात है, हे जे निसर्ग सौंदर्य दिसलंय याला तोड नाही, खरोखर तोड नाही. आणि त्यामुळे इथनं पाय निघत नाहीये. फक्त आता मला चौथी टेस्ट खुणावतीये, त्यामुळे मँचेस्टरला जाण्या वाचून लेलेंनाही पर्याय नाही आणि इंटरनॅशनल बकासुरालाही पर्याय नाही. त्यामुळे आता जर्मनीचा निरोप घेतो आणि मँचेस्टरकडे जातो.